दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मविआच्या मुख्यमंत्रीपदाच्या ऑफरवरून नाना पटोले यांनी घेतला युटर्न. काल होळीचा दिवस होता, धुलिवंदनाचा दिवस होता आणि आमच्या संस्कृतीमध्ये या सणाला विशेष महत्त्व आहे. आपापसातील सगळे मतभेद विसरून आम्ही सर्वांनी राज्यातील जनतेला न्याय मिळवून दिला पाहिजे. यामुळे राज्यात सध्याच्या राजकीय घडामोडी चालल्या आहेत, त्यामुळे मी सुरुवातीलाच म्हटलं आहे की बुरा न मानो होली आहे असं म्हणून त्या विषयाला मी गमतीनं घेतलं आहे. काही लोक सिरियस घेत असतील तर त्यांनी सिरियस राहावं हे सगळ्यांसाठी आहे, पण आमच्यासाठी खऱ्या अर्थानं महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांना साधी विद्युत मिळत नाही, सौर ऊर्जेचे पंप द्यायला सरकार निघालं होतं पण ते देत नाही. ते जंगली जनावरांचा गावामध्ये हैदोस आहे, वाघ फिरत आहेत, तरुण पोरांच्या हाताला काम नाही आहे, महागाई आभाळाला पोहोचलेली आहे, राज्यावर कर्जाचा डोंगर वाढलेला आहे. राज्यात सर्वात उंच कोणता डोंगर असेल तर सर्वसामान्यांना जगणं मुश्किल आहे झालेलं आणि ही काळजी काँग्रेसला आहे. काँग्रेस पक्षाचा नेता म्हणून आम्हाला काळजी आहे की जनतेच्या प्रश्नाला घेऊन चर्चा व्हावी. काल थट्टेचा दिवस होता, थट्टा आता संपली. सरकारने आता खऱ्या अर्थानं या प्रश्नाला घेऊन आणि माध्यमांनी सामोरे यावं, असा युटर्न काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. काल नाना पटोले यांनी राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी महाविकास आघाडीसोबत यावर त्यांनी मुख्यमंत्री करू अशी प्रतिक्रिया दिली होती. यावर आज नाना पटोले यांनी युटर्न घेतला आहे.
बघा, मला काल होळीचा दिवस होता, धुळीवंदनीचा दिवस होता आणि या सणाचं एक सगळ्यात महत्त्व जे आहे आमच्या संस्कृतीमध्ये की आपसातले सगळे मतभेद विसरून आम्ही सगळ्यांनी या राज्याच्या प्रत्येक लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे जे राज्यकर्ते आहोत ते. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामधल्या ज्या काही राजकीय घडामोडी आता आपल्या चाललेल्या आहेत आणि म्हणून मी त्याला सुरुवातीलाच एक म्हटलं की होली हे बुरा न मानो असं म्हणून त्या विषयाला गमतीमध्ये घेतलेलं आहे. काही लोक सिरियस घेत असतील तर त्यांनी सिरियस राहावं, म्हणजे सगळ्यांसाठीच आहे, पण आमच्यासाठी खऱ्या अर्थानं महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांचा. आज शेतकऱ्यांच्या शेतामध्ये साधं विद्युत मिळत नाही, सौर ऊर्जाचे पंप द्यायला सरकार निघाली ते पण मिळत नाही, जंगली जनावरांचा हौदस आहे, गावामध्ये वाघ फिरत आहे, तरुण पोरांच्या हाताला काम नाही, महागाई आभाळाला टेकलेली आहे, राज्यावर कर्जाचा डोंगर मोठा झालेला आहे. आज महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच डोंगर कोणतं असेल तर आपण हे डोंगरांची नावं घेतो, त्याच्यापेक्षा कर्जाचं डोंगर या महाराष्ट्रावर वाढलेलं आहे. सर्वसामान्याला जगणं मुश्किल झालेलं आहे, ही काळजी काँग्रेस पक्षाला आहे. आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा नेता म्हणून आमची भूमिका ती आहे की जनतेच्या प्रश्नाची चर्चा व्हावी. थट्टा कालचा दिवस होता, थट्टा संपली. आज खऱ्या अर्थानं जनतेच्या प्रश्नावरची भूमिका घेऊन सरकारने आता त्याच्यावर आणि माध्यमांनी सुद्धा त्या भूमिकेमध्ये यावं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.